तर जय महाराष्ट्र मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजची नवीन सुरुवात सुरू झाली बघा. तर सकाळचे आपापले कामं सुरू झालेत सगळ्यांचे. तर चला बघू सोनाली काय करायला लागली बघू आज. हे बघा कांदे चिराली सोनाली, पण थोडंसं रडतीये पण आहे. <laughs> हे बघा मित्रांनो, चपाती चालू आहे इकडे सोनालीचं.
ते चाय की काय? हम्म. जाऊ दे, त्याच्यात देते ते काय काय
तर चला आपण आधी आवरून घेऊ. तर चला मित्रांनो, आधी देवाला जाऊन येऊ. इकडे बघा बाप्पा चहा घ्यायलेत, मम्मी बसले इकडे सोफ्यावर आणि इकडे बघा गणपती बाप्पा आहेत. तर चला आधी जाऊन येऊ देवाला. तर मित्रांनो झालं देवदर्शन, आता घराकडे निघालो सोनाली आणि मी बघा बाय. तर चला मित्रांनो, झाली वेळ दुकानाला जायची. तर सोनाली पाणीवर भरायला आहे. चल येऊ का? Bye bye. चला मम्मी बाय बाय. तर हे बघा मित्रांनो, समोर बांधकाम चालू होतं घरापाशी. तर हे बघा, तुम्हाला काही बघून आठवत असेल तर सांगा नक्कीच. आम्ही पण लहानपणी खेळत होतो. आता हा खेळतोय बघा, लाजतोय. तर हे बघून मला पण जुनी आठवण आली. तर तुम्हाला आठवतं का सांगा बघू. कारण मी हे मातीनं घासून काहीतरी गाडी बनवायचं, हे बनवायचं बनवत होतो. तर इकडे बघा ढिगारा भरपूर आहे. हे बघा, कारण त्याच्यातच पाहून मला आठवण आली माझी. तर कोणाकोणाला असं आठवण आली ते सांगा नक्की मला कमेंट करून. तर बघा मित्रांनो, आलो दुकानाजवळ. चला आधी दुकान उघडून घेऊ, मग पूजा करायचं आहे आज. मित्रांनो दुकानात आलो, पूजावर झाली. तर आता हे बघा इतके सारे कामं करायचे आहेत. तर ऊन बघा भरपूर पडलंय. आता उन्हाळा सुरू झाला मित्रांनो. हे बघा बाहेर बघितलं तर डोळे चमकते. तर तुम्हाला दाखवतो पूर्ण. हे बघा मित्रांनो किती ऊन आहे. तर बघा सावली कसं, इकडे ऊन बघा किती आहे. हॉस्पिटल आहे तर ऑक्सिजनची गाडी आली, ऑक्सिजन टाकी आणतात पोरं. तर कॅन्टीनचे मामा बघा, इकडे ऊन आहे बघा, असं ऊन आहे. असल्या उन्हात वॉचमॅन काम करत तिकडं. वॉचमॅन वगैरे बघायचं कसं असतं. हे बघा खूप मेहनत घेते काय वॉचमॅन काका पण खूप मेहनत घेतात.
मित्रांनो, आता वाजले दुपारचे सव्वा दोन. तर आता जेवणाची सुट्टी झाली मित्रांनो. दुकानात बसलो जेवायला, तर काका बसले बाहेर. तर या जेवण करू बघा, हे या जेवण करू सगळेजण. तर दादाला काय काय मला माहीत नाही, फक्त चपाती असते माहीत आहे, पण भाजी कुठली माहीत नाही मला. तर तुम्हाला दाखवतो कुठली भाजी काय आहे. अरे वा, वांग्याची भाजी आहे मित्रांनो. वांग मला भरपूर आवडते. हे बघा, खाली चपाती आहे, चपातीचा डबा. हे बघा, या मस्त जेवण करू आता. तर मित्रांनो, आलो बघा घरी. आता वाजले नऊ, लवकर आलो आज. तर चालू आहे कुठलं काय चालू आहे, महाशक्ती. महाशक्ती चालू आहे. ती पप्पा बघत बसले तो बघा इथं. इकडे बघा सोनाली आणि मम्मी काय करायला किचनमध्ये. अय काय चल रहा है घर पे? हे बघा, इथे बघा सोनाली भाकरी करायला लागली आहे आणि फोनवरती बोलत आहे दीपाताई सोबत. अजून
हम्म हम्म कलरलाच म्हणून लावली.
चला मग आधी फ्रेश होऊन घेऊ, मग पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करतो मग. चला तर मित्रांनो, या सगळ्यांनी जेवायला बसलोत बघा, तुम्ही पण या जेवण करू. हे बघा सोनाली, मम्मी पप्पा इकडे, पप्पा इकडे बसले. तर विलास आला नाही अजून, तो भाडा घेऊन गेलाय, अजून त्याला यायला वेळ लागतोय. तर चला इथेच ब्लॉगिंग करतोय. Bye, good night.